तुम्हीच बघितला नाही?
होय.
कुठं होतं पहिला ते?
इथे ह्या फरशीच्या खाली.
म्हणजे अचानक तुम्हाला दिसलं?
अचानक दिसला.
हां, म्हणजे बाहेरून वगैरे आला असणार. आता ह्याच्या खाली थांबलं जवळपास तास झाला होत आलं नाही?
हो, तास झाला.
मला दुसरा फोन असल्यामुळे त्यांनी वाट बघत थांबले. साप थांबते लोकही थांबणे फार महत्त्वाचं आहे. आणि असं काहीतरी अडचण असली तर साप ह्याच्या खाली गेलं काय?
तुमच्या पायऱ्या खाली.
ह्याच्या खाली तर दिसेना. असं असतं बघण्यात थोडी चूक झाली तर हे होऊ शकतं. हे बघा, छोटासा साप आहे, लक्षात घ्या.
आहे.
आणि साधारण 15-20 दिवसाचा हा बच्चा आहे. त्यांनी दोन आहे म्हणत होते, पण हा एकच आहे. दुसरा तर नाही आहे, लक्षात घ्या. असं मी त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो. 15-20 दिवसाचा बॉक्साईट रोडला मी आहे आणि हा बच्चा आहे. जवळपास एवढ्या म्हणजे एक फरशीखाली तो थांबून राहिला आणि त्याच्या स्वभावावर किती काय अवलंबून आहे लक्षात घ्या. जेवढे लहान असतात तेवढे विषारी असतात. भरपूर आम्ही ह्याचे व्हिडिओ पण बनवले. आपल्या आजूबाजूला अशा प्रकारे साप असू शकतात, काळजी घ्यायला पाहिजेत. हा तर थांबलाच लहान असल्यामुळे, पण यांनीही बघत थांबले, ही फार महत्त्वाचं आहे. किती सुंदर नाग आहे, आकर्षक आहे, बघू शकता. फोटोमध्ये व्हिडिओमध्ये मोठा वाटेल आपल्याला, पण हा साधारण एक म्हणजे 14-15 इंच फक्त साप असेल आणि 15 दिवसाचा हा बच्चा आहे.